पाणी साठवा, नवा मंत्र हा ध्यानी ठेवा. पाणी वाचवा, पाणी साठवा, नवा मंत्र हा ध्यानी ठेवा. निसर्ग यंदा रुसून बैसला, धोधो पाऊस नाही बरसला. निसर्ग यंदा रुसून बैसला, धोधो पाऊस नाही बरसला. चहूकडून भासू लागली कमतरता सर्वांगा. पाण्यासाठी वणवण फिरती व पाण्यासाठी वणवण फिरुनी अर्धी घागर वरवर भरते. पाण्यासाठी वणवण फिरुनी अर्धी घागर वरवर भरते. पाऊल थकते, डोळ्यामधून पाणी बरसते. चढे भाव हो बाजारात, कसे भागणे या पैशात. चढे भाव हो बाजारात, कसे भागणे या पैशात. कशी होय ही बचत आपुली या उत्पन्नात. अकस्मात हे संकट यावे, धैर्याने तिथं तोंड द्यावे. अकस्मात हे संकट यावे, धैर्याने तिथं तोंड द्यावे. संकट या तोंड द्यावया, मनही घट्ट करावे. पाण्याची मग बचत करणे, उगाच कधी न वाया जाणे. पाण्याची मग बचत करणे, उगाच कधी न वाया जाणे. अपव्ययाला लगाम घाला, निश्चय तोची करणे, निश्चय तोची करणे. मोरू मोर्या,
अहो काय झालं मास्तर? शाळेला आग लागली की काय? थांबा, मी फायर ब्रिगेडला फोन लावतो. हॅलो हॅलो, फायर ब्रिगेड, आमच्या शाळेला आग लागली आहे.
अरे गाढवा, फोन बंद कर. शाळेला आग नाही लागली, माझ्या अंगात संताप संचारलाय, डोकं तापलंय.
अहो काय झालं काय? हा,
अरे गाढवा, एका विषयात कठावर पास, बाकी सर्व इतर विषयात नापास. खाली लाल रेखा दिसते आणि तरी तुझ्या वडिलांनी प्रगती पुस्तकात सही केली. कशी सही केली रे? तुला न रागवता? थांब, त्यांना फोन लावून सांगतो थांब.
ओ ती आमची ट्रिक आहे सर.
काय?
सांगू का? सांगू पण रागवायचं नाही हं मास्तर.
हा सांग ना. हा, अरे नाही रागवणार, सांग तुझी ट्रीक.
हा, काय केलं माहित आहे? प्रगती पुस्तक घेऊन गेलो घरी. आधी बाबाने विचारलं, बाबा तुम्हाला कमी उजेडात दिसतं का? बाबा म्हणाले, अरे तुमच्यासारखा चष्मा या वयातही अजून लावला नाही. मग बाबांना मी घराच्या थोड्या अंधारी मधल्या खोलीत घेऊन गेलो. बाबांनी प्रगती पुस्तकावरती सरळ सही केली. त्यांना कुठं दिसल्या त्या लाल रेघा? आहे की नाही गंमत?